श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत भगवान शंकरांनी का घेतला कालभैरवांचा अवतार, त्याची नक्की पौराणिक कथा काय आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराने कालभैरव म्हणून अवतार घेतला होता. कालभैरव जयंतीनिमित्त भगवान कालभैरवांची पूजा केली जाते, त्यांचा मानसन्मान केला जातो, त्याचबरोबर सेवा नैवेद्य अर्पण केला जातो. तर यावर्षी कालभैरव जयंती ही 23 नोव्हेंबरला शनिवारी आहे. कालभैरव जयंती दरवर्षी कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या दिवशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकराने कालभैरव म्हणून अवतार घेतला होता. तर का घेतला होता ते देखील आपण जाणून घेणार आहोत. शिवमहापुराणात वर्णन केल्यानुसार ब्रह्माजी आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद हा कालभैरवाच्या उत्पत्तीशी संबंधित आहे. एकदा भगवान विष्णूने ब्रह्माजींना विचारले की या विश्वाचा सर्वोत्तम निर्माता कोण आहे? या प्रश्नाला उत्तर देताना ब्रह्माजींनी स्वतःला श्रेष्ठ म्हटलं. ब्रह्माजींचे उत्तर ऐकून भगवान विष्णू त्यांच्या बोलण्यातील अहंकार आणि अति आत्मविश्वासाने क्रोधित झाले आणि ते एकत्रितपणे आपल्या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी चार वेदांकडे गेले. सर्वप्रथम ते ऋग्वेदात पोहोचले. ऋग्वेदाने त्यांचे उत्तर ऐकले तेव्हा तो म्हणाला, शिव हे श्रेष्ठ आहे, तो सर्व शक्तिमान आहे आणि त्याच्यातच सर्व सजीव सामावलेले आहेत. हा प्रश्न यजुर्वेदाला विचारला असता त्यांनी उत्तर दिले, ज्याची आपण यज्ञाद्वारे पूजा करतो तो श्रेष्ठ आहे आणि तो महादेवाशिवाय दुसरा कोणीही असू शकत नाही. तर ब्रह्माजींचा अहंकार शांत झाला नाही आणि त्यांच्या उत्तरावर ते जोरजोरात हसायला लागले. त्यावेळी महादेव दिव्य प्रकाशाच्या रूपात तेथे पोहोचले. शिवाला पाहून ब्रह्माचे पाचवे मस्तक रागाच्या आगीत जळू लागले. त्याचवेळी भगवान शंकराने आपला अवतार निर्माण करून त्याला काल असे नाव दिले आणि सांगितले की जो कालाचा म्हणजेच मृत्यूचा राजा आहे. काळाचा किंवा मृत्यूचा राजा दुसरा कोणी नसून शिवाचा अवतार हा भैरव आहे.
भैरवाने ब्रह्माचे जळणारे डोके धडापासून वेगळे केले. यावर भगवान शंकराने भैरवाला सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देण्यास सांगितले, जेणेकरून तो ब्रह्माचा वध करण्याच्या पापापासून मुक्त होऊ शकेल. भैरवाच्या हातातून ब्रह्माचे डोके पडले. काशीमध्ये ज्या ठिकाणी ब्रह्माचे कापलेले मस्तक पडले त्या ठिकाणाला कपालमोचन तीर्थ म्हणतात. त्या दिवसापासून कालभैरव कायमस्वरूपी काशीमध्ये वास्तव्यास आहे. असं मानलं जातं की जो कोणी काशी यात्रेसाठी जातो किंवा तेथे राहतो त्याने कपालमोचन तीर्थाला अवश्य भेट द्यावी. तर अशा पद्धतीने पौराणिक कथा सांगितली जाते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.